नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, काल नाशिककरांचं भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडलं आणि या मैदानात मित्रांनो आपल्याला छत्रपती संभाजीनगरकरांचा दबदबा पाहायला मिळाला. म्हणजेच काय तर एक नंबरची मानकरी लखन आणि सम्राट ही छत्रपती संभाजीनगरची जोडी एक नंबरची मानकरी तसेच दोन लाखाची मानकरी झाली. आणि आपला लाडका दशमी कसर बकासुर देखील गेला होता, पण मित्रांनो सेमीला काही कारणास्तव हार झाली. असं मित्रांनो, खेळ म्हणल्यावर हार जीत होतच असते. त्याचबरोबर मित्रांनो, सर्वच बकासूर प्रेमींना प्रश्न पडला असेल की बकासूर नक्की आता कोणत्या मैदानात पाहताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, उद्या एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं आहे दीड लाखाचं. हे मैदान मित्रांनो को कोरडू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी होणार आहे. या मैदानाचं मैदान नागनाथ केसरी म्हणून ओळखलं जाईल. तर या या मैदानामध्ये बकासूर शंभर टक्के पाहताना पाहायला मिळेल मित्रांनो. त्याचबरोबर आप आपल्याला लखन असेल, राजा सम्राट असेल, कॉकटेल वादळ असेल, चिक्या असेल, असे नामांकित पिस्टन असेल, असे नामांकित सर्वच नंदी पाहताना पाहायला मिळतील. पण मित्रांनो, सर्वच विठ्ठलांना प्रेमींना प्रश्न पडला असेल, विठ्ठलांना या मैदानात दिसणार का? त्यांचा घरचा तेजा, नाग्या, आदत किंवा हे दिसतील का? तर मित्रांनो, विठ्ठलांना देखील या मैदानामध्ये दिसतील आणि त्यांचा तेज आपल्याला शंभर टक्के पाहताना पाहायला मिळेल. तर तेजाला, बकासूर बकासूरला तसेच येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.